नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण नारळ पौर्णिमासाठी नारळाच्या वड्या बनवतोय. संपूर्ण नारळाचा मागचा भाग मी काढून घेतलेला आहे बघा, अर्धी वाटी नारळाच्या वर आहे. ही काढून घेतलेला आपण नाही टाकून द्यायचं, भाजीमध्ये वापरायचं. आता बारीक बारीक आपण पातळ असं काप करून घेणार आहे सुरीनं. मिक्सरमध्ये जास्त जाड राहत नाही, बारीक करून घेतले. तुम्ही किसून पण घेऊ शकताय किसायचं असलं तर. पाठचा भाग तुम्हाला नाही काढायचा तर तुम्ही नका काढू, तसं काही नाही. पण मी काढून घेतला तर आपल्या वड्या पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी मी ही खोबऱ्याचा पाठचा भाग काढून घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये आपण भांड्यात घालूया. एक वाटी मी साखर घेतली बघा. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण नारळाची वडी गोडच असते. एक वाटी रवा घेतला आहे मी. या रव्यामुळे आपल्या वडीला बँडिंग चांगलं येते म्हणून रवा घेतला आहे. तर रवा मी असाच घेतलेला आहे. तर वडीमध्ये चांगला असा परतून निघतोय चांगला तुपामध्ये. एक वाटी मी दूध घेतले, नंतर अजून घालणार आहे दूध. वेलची घेतले दोन. वेलचीला आपल्या चांगला सुगंध येतो वडीला म्हणून, तसं नारळाला पण सुगंध असतोच, तरी अजून थोडीशी चव वाढवण्यासाठी मी वेलची घेतले. वेलची दोन सोलून घालूया आपण. आता मिक्सरला फिरवून घेऊया. परत एक आता आपण एक वाटी दूध घालणार आहे. चांगलं फिरवून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं, पेस्ट बनवून घ्यायची आपण चांगली. जेवढं बारीक करेल तेवढं वडी छान येते आपली. हो का, किती बारीक झाले, अजिबात कुठं कण दिसते का? नाही नाही, सगळं खोबऱ्यातलं बारीक झालेलं आहे. तर आपण आता गॅसवर पॅन ठेवूया. एक चमचा तूप लावूया, तूप घालूया आपण. सगळीकडे पॅनला पसरून घ्यायचं तूप, म्हणजे पॅनला आपल्या चिटकणार नाही खोबऱ्याचं मिश्रण. तर पेस्ट घालूया खोबऱ्याची बारीक केली सगळी. खूप टेस्टी ह्या वड्या होते ते बघा. सगळं मिश्रण काढून घेऊया आणि थोडंसं दूध ओतून परत घालूया. कोमट दूध आहे, मिश्रण चिटकलेलं होतं. आणि एकसारखं हलवून घ्यायचं. थोड्याशा गुटळ्या झाल्या मोडून घ्यायच्या. पॅनला हलवत राहायचं आणि एक दोन चमचे तूप पण घालायचं आपल्याला, पॅनला चिटकणार नाही.
एकसारखं हलवून अशा गाठी मोडून घ्यायचे ते बघा. ही प्रोसेस जरा पा प्रास म्हणजे फास्ट करायला लागते, लवकर लवकर म्हणजे गाठी मोडते त्या. एक चमचा तूप घालले, नंतर अजून घालणार एक चमचा मी. तूप घातल्यानंतर पॅनला चिटकत नाही. तसं खोबऱ्याला पण तेल असतं, पण आपण थोडंसं तूप घातलं जास्त. गाठी आता मोडायला लागले ते बघा. एकसारखं हलवून घ्यायचं. पहिल्यांदा मिश्रण आपलं पातळ होतं साखर असल्यामुळं, नंतर नंतर असं दाटसर व्हायला चालू होतं आहे बघा. तर दाटसर झालं आहे. आता पॅनला चिटकते, आपण सारखं एकसारखं हलवत राहिलो आहे. असं घट्ट गोळा बनवून घ्यायचा आपल्याला. तर पॅन पण मिश्रण सोडायला लागले बघा. जसं फिरवेल तसं येते आपल्या उलटण्यासंग. असं हातावर गोळी घेऊन बघायची, घट्ट गोळा तर अजून थोडं आपल्याला अजून हलवून घ्यायचं आहे. अजून तसं झालं नाही, गोळी आल्यासारखे वाटतं ते. आणि उलटनं आपण उभा करून बघायचं. तर साईडला आपण ताटाला तूप लावून घेऊया. पहिलंच हे आपण तूप लावून ठेवणार आहे. ही प्रोसेस पहिलीच करून घ्यायला लागते. परत एकदा मी हलवून बघते. मिश्रण चांगलं पॅन आता सोडायला लागले बघा. असं उलटनं वर उभा करून बघायचं, पडलं तर मग मिश्रण तयार नाही झालं, नाही पडलं तर तयार झालं आहे. हातावर गोळी घेऊन बघायची तर गोल गोल होते बघा, अजिबात हाताला चिटकत नाही. तर आपलं मिश्रण झालं आहे व्यवस्थित. आता आपण पॅनमध्ये काढून घेणार आहे वडी बनवायला. पसरून घेऊया सगळीकडे ताटामध्ये. तुम्ही ती एखादी वाटीला तूप लावून तुम्ही त्यांना पण पसरू शकताय वाटीनं. असं वाटीला तूप लावून घ्यायचं आणि वाटी फिरवत राहायची. एकसारखं लेवल येते त्याची, टेक्स्चर पण येते बघा.
गरम असल्यामुळे ते हाताला चटका बसायची भीती असते. वरून थोडंसं पिस्त्याचं काप घालूया आपण. तुम्हाला कुठलं ड्रायफ्रूट आवडेल ते तुम्ही घाला. पिस्त्याचं काप घातल्यानंतर एकदा वाटी फिरवून घ्यायची, जे चिटकून बसते जास्त असं. तर गरम आहे तरच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या. सुरीला थोडंसं तूप लावून घ्या आणि वड्या पाडून घ्यायच्या. कडाचा थोडा थोडा साईड काढून घ्यायची आपल्याला. चौकोनी वड्या पाडायच्या आपल्याला. तुम्हाला चौकोनी पाडा, तुम्ही षटकोन पण पाडा, तुम्हाला जे आवडेल ते तुमच्या हिशोबाने तुम्ही पाडा. तर मी चौकोन पद्धतीने पाडून घेतले ते बघा. एक अर्धा तास तासभर असंच ठेवायचं थंड व्हायला, नंतर आपण वडी काढणार आहे. आता बघा वडी निघते का. एक तास झालं मी तसंच वडी कापून ठेवले होते. आता वड्या बघा सहज निघायला लागल्या त्या. असं उलताना सुरीनं तुम्ही खालनं बघू शकताय, काढून घ्यायच्या. पटकन निघते ते बघा, अजिबात चिकटल्या नाही त्या. अशा पद्धतीने तुम्ही पण खोबऱ्याच्या नारळाच्या वड्या बनवा, खूप टेस्टी पण होते ते. हे रक्षाबंधनला गोड पदार्थ बनवू शकताय तुम्ही. खूप सुंदर झाले ते बघा. आता सगळ्या वड्या आपण काढून घेणार आहे. सहज निघते त्या आणि एक वडी पण आपली तुटली नाही बघा. तर सर्व वड्या मी काढून घेतले त्या. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. तुम्ही पण रक्षाबंधनला अशा खोबऱ्याच्या वड्या बनवा, खूप सुंदर दिसते ते बघा. अगदी सोप्या पद्धतीने सहज कोणीही बनवल, इतक्या सोप्या आहेत ह्या वड्या बनवायला. आपण आता काढून घेऊया सर्व एका ताटामध्ये इकडं.
मऊ अजून लुसलुशीत झाले ते, मऊ झाले ते बघा. धन्यवाद, बाय बाय.